isapnitichya त्या रहस्यमय प्रवासाचा पाचवा दिवस उजाडला होता. आजोबा आणि नातू काल वारा आणि सूर्याला भेटल्यानंतर त्याच उंच डोंगराच्या पायथ्याशी उभे होते. सकाळची हवा थंड आणि शांत होती. नातवाच्या हातातलं isapnitiचं पुस्तक आज वेगळ्याच तेजस्वी हिरव्या रंगाने चमकत होतं. सकाळचे कोवळे ऊन डोंगराच्या शिखरांना सोन्याचा स्पर्श करत होते. काल वारा आणि सूर्याने त्यांना फक्त शक्ती नाही, तर नम्रतेचा अर्थही शिकवला होता. आजचा ठिपका त्यांच्या अगदी जवळ, डोंगराच्या पोटात असणाऱ्या एका अंधाऱ्या गुहेच्या दिशेने चमकत होता. त्या ठिकाणाचं नाव होतं न्यायाची गुहा.
आजोबा, काल आपण डोंगरावर चढलो, वारा आणि सूर्याला भेटलो. आज बघा ना, हा नकाशा आपल्याला या अंधाऱ्या गुहेत घेऊन चाललाय. थोडं भीती वाटतंय.
आजोबा हसले आणि नातवाच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले,
बाळा, अंधार हा फक्त प्रकाशाची वाट पाहतो. आणि लक्षात ठेव, कधी कधी खरी शक्ती अंधारात लपलेली असते, उजेडात नाही. चल, आजचा धडा या गुहेत दडला असेल कदाचित.
जसे त्यांची पावले गुहेच्या तोंडाशी पोचली, तसं पुस्तकाचा प्रकाश अजून वाढला. आतून एक मंद आणि खोल गर्जना ऐकू आली आणि हवेत ध्वनी लहरी तयार झाल्या, जणू कोणीतरी खूप दिवसांपासून आत झोपलेला आहे. गुहेच्या थंड ओलसर हवेत नातू कुतूहलाने आजोबांना विचारू लागला.
आजोबा, आत कोण आहे? कुणीतरी खूप मोठा आणि ताकदवान असावं असं वाटतंय.
<laughs> हीच ती न्यायाची गुहा. इथेच एकदा या जंगलाचा राजाला एका छोट्याशा प्राण्याने मदत केली होती. शक्तीचा अभिमान आणि कृतज्ञतेचा अर्थ. चल बाळा, तुला एक गोष्ट सांगतो.
नातू उत्सुकतेने पुस्तक उघडतो. त्यातून निघणाऱ्या हिरव्या प्रकाशात गुहेची भिंत चमकते. हवा गरम होते आणि दोघं हळूहळू त्या पुस्तकातल्या जंगलात ओढले जातात.
वेळ तीच होती जेव्हा प्राणी बोलायचे, पण हे जंगल एका वेगळ्याच शांततेत होतं. या गुहेच्या बाजूलाच असलेल्या एका डेरेदार झाडाखाली जंगलाचा राजा, तो अभिमानी सिंह, शिकार करून आल्यानंतर झाडाखाली विश्रांती घेत होता. त्याचा श्वासोच्छ्वास शांततेत मोठा आवाज करत होता. इतक्यात जवळच झाडात असलेल्या बिळातून एक छोटा चुळबुळ करणारा उंदीर बाहेर आला. त्याला घाई होती आणि खेळायची मस्ती आली होती.
आज लपंडाव खेळायला मज्जा येईल. कोण बघेल मला इतक्या वेगाने पळताना?
धावण्याच्या नादात उंदीर थेट सिंहाच्या अंगावर चढला. त्याच्या लांब मानेवरून आणि नाकावरून धावत सुटला. सिंहाला जाग आली. त्याचा झोपमोड झाला. सिंहाने डोळे उघडले, पाहिलं तर एक छोटंसं जीव त्याच्या अंगावरून पळत होतं.
हं? कोण आहे रे हे? माझ्या अंगावर धावण्याची हिंमत झाली कोणाची?
काय रे ये उंदरा, तुझी हिंमत कशी झाली उंदरा?
सिंहाने एका मोठ्या पंजात त्या उंदराला पकडलं. उंदीर थरथरू लागला. त्याचे छोटेसे शरीर सिंहाच्या मोठ्या पंजात दबून गेले होते. उंदीर घाबरून थरथरत म्हणाला,
महाराज, जंगलाचे राजा, मला माफ करा, मी चुकून आलो, मला सोडा. मी वचन देतो, मी तुमच्या आयुष्यात कधीतरी तुमच्या उपयोगी पडेन. आज मला जीवनदान द्या.
सिंहाने उंदराच्या बोलण्याकडे पाहिलं. त्याला हसू आवरलं नाही. त्याचा चेहरा गर्वाने फुलला.
<laughs> तू इतका छोटासा जीव, तू मला, जंगलाच्या राजाला काय मदत करणार? तुझ्या मदतीची गरज मला लागेल? <laughs> हा मोठा विनोद आहे.
तो उंदीर इतका छोटा होता की त्याला मारण्यात सिंहाला स्वतःचा अपमान वाटला. सिंहाने पंजा सैल केला आणि उंदराला सोडून दिले.
धन्यवाद महाराज, तुमचे हे उपकार मी कधीही विसरणार नाही.
जा, पण लक्षात ठेव, पुन्हा माझ्या वाटेला जायचं नाही.
सिंहाने उंदराला सोडून दिले. उंदीर पटकन पळून गेला. सिंहाला वाटलं की ही गोष्ट इथेच संपली, पण नशिबाला काही वेगळं मंजूर होतं. काही दिवसांनी त्याच गुहेच्या जवळ शिकार करणाऱ्यांनी एक मोठं मजबूत जाळं लावलं होतं. सिंह परत शिकार करून येत असताना अचानक त्या जाळ्यात अडकला. त्याने बाहेर पडण्याचा खूप प्रयत्न केला, पण जाळं खूप मजबूत होतं. तो रागाने गर्जना करू लागला. सिंहाची ती मोठी दुःखी गर्जना संपूर्ण जंगलात पसरली. तो उंदीर त्याच्या बिळाजवळून जात होता. त्याने ती गर्जना ऐकली आणि लगेच ओळखलं की हा तर सिंहाचा आवाज आहे.
सिंहाची गर्जना, मला त्यांच्या मदतीला जायला हवं.
उंदीर धावत धावत त्या ठिकाणी पोहोचला. तिथे सिंहाला जाळ्यात अडकलेला पाहून त्याला वाईट वाटले. उंदीर जराही विचार न करता जाळ्याच्या दोऱ्यांवर चढला आणि त्याच्या टोकदार दातांनी दोऱ्या तोडायला सुरुवात केली. छोटा उंदीर मोठ्या कामाला लागला होता. त्याने जाळ्याच्या मुख्य दोऱ्या एका पाठोपाठ एक कुरतडून तोडल्या. काही वेळाच्या प्रयत्नानंतर जाळं तुटलं आणि सिंह त्यातून बाहेर पडला.
अरे देवा, उंदीर, तू मला वाचवलं. मी मूर्ख होतो, मी तुझ्यावर हसलो होतो.
महाराज, मी माझं वचन पाळलं. मी तुमचे माझ्यावर असलेले उपकार फेडले. आकार महत्वाचा नाही, इच्छाशक्ती महत्वाची असते. आणि तुम्ही मला जीवनदान दिलं होतं म्हणून मी तुमच्यासाठी धावलो.
त्या दिवसापासून सिंह आणि उंदीर चांगले मित्र बनले. सिंहाला समजलं की ताकद आणि मोठेपणा यापेक्षा नम्रता आणि दयाळूपणा जास्त महत्वाचा आहे.
गोष्टीच्या पुस्तकातून आजोबा आणि नातू बाहेर आले होते. गुहेत आता पूर्वीपेक्षा जास्त शांतता होती आणि एक मंद प्रकाश आतून येत होता. नातवाच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि समाधान होतं. नातू गंभीरपणे आजोबांना म्हणाला,
आजोबा, म्हणजे सिंह हरला, कारण त्याने उंदराला कमी लेखलं होतं.
अगदी बरोबर बाळा.
सिंहाला वाटलं की त्याचं मोठेपणा त्याला कधीच गरज पडू देणार नाही. पण लक्षात ठेव, जीवनात कुणालाही कितीही छोटा असला तरी कमी लेखू नये. आजचा छोटासा उंदीर उद्या मोठी मदत करणारा दोस्त बनू शकतो. आणि कृतज्ञता ठेवावी. दयाळूपणा नेहमी परत येतो.
नातू उत्साहाने आजोबांना म्हणाला.
म्हणजे मोठी गोष्ट करण्यासाठी मोठा आकार लागत नाही. मी सुद्धा माझ्या मित्रांना मदत करू शकतो.
आजोबा नातवाला जवळ घेऊन त्याच्या पाठीवर हात ठेवून म्हणाले.
100%. जगाचा राजा होण्यासाठी मोठं शरीर नाही, मोठं मन लागतं. आणि जो दुसऱ्यांना मदत करतो त्याला मदत नक्की मिळते.
सिंह आणि उंदराची गोष्ट सांगून आजोबा आणि नातू पुढच्या प्रवासाला निघाले. अशा रीतीने त्यांच्या प्रवासाचा पाचवा दिवस संपला. मोठेपणा नाही तर मदतीची भावना जिंकते हे त्यांना समजलं. नातवणी आजोबा नकाशाच्या आधारावर चालत होते आणि तेवढ्यात पुढचा ठिपका उजळला. तिथे दिसत होतं एक विशाल मैदान, जिथे एका निष्काळजी मुलाला धडा शिकवला जाणार होता. कशी वाटली तुम्हाला आजची गोष्ट ते आम्हाला नक्की कळवा. आजोबा आणि नातवाच्या या प्रवासात तुम्ही सुद्धा रोज सामील व्हा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा. आजोबांची गोष्ट लगेच बघण्यासाठी आजोबांच्या गोष्टी ह्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करून इंस्टाग्रामवर फॉलोसुद्धा नक्की करा आणि भेटा आम्हाला उद्याच्या गोष्टीत.